Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कामगार-शेतकरी विरोधी धर्मांध मोदी सरकारचा पायउतार करा: कॉम्रेड नरसय्या आडम. आज देशात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून मागील दहा वर्षात देशाला अधोगतीच्या उंबरठ्यावर नेणाऱ्या भाजपाप्रणित नरेंद्र मोदी सरकारचा पायउतार करण्याची वेळ आलेली आहे. लोकशाही, संसदीय लोकशाहीवर हल्ले, लोकशाही हक्काची गळचेपी, विरोधकांची मुस्कटदाबी करण्यासाठी भांडवलदारांच्या मालकीच्या प्रसारमाध्यमांचा खुलेआम वापर करत एककेंद्री सत्ता करणाऱ्या हुकुमशाही राजवट रोखणे काळाची गरज आहे. गेल्या दहा वर्षांपासून सोलापूर जिल्ह्याला विकासाकडे नेण्याचे आश्वासन देणाऱ्या भाजप खासदारांनी सोलापूरसाठी काय दिले आणि काय आणले, हा सवाल सर्वसामान्यांच्या मनात आहे. लोकसभा निवडणुकीत लोकशाही, धर्मनिरपेक्ष, समाजवादी मूल्यांवर आधारित सरकार स्थापन करण्यासाठी महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवाराला मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी लढाऊ कार्यकर्ता मेळाव्यात केले. चौदा एप्रिल रोजी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सायंकाळी चार वाजता अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर मार्कंडेय शॉपिंग सेंटरच्या पाठीमागील बोंबडेल सभागृहात पक्षाचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड दीपक निकंबे यांच्या अध्यक्षतेखाली लढाऊ कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी व्यासपीठावर पक्षाचे शंकर म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, हनीफ सातखेड, रंगप्पा मरेड्डी, अब्राहम कुमार, सिद्धप्पा कलशेट्टी, कामिनी आडम, युसुफ शेख, नलिनी कलबुर्गी, सुनंदा बल्ला, शेवंता देशमुख, ॲडव्होकेट अनिल वासम, लिंगव्वा सोलापुरे, फातिमा बेग, शकुंतला पानीभाते, अशोक बल्ला, अकिल शेख, बाबू कोकणे, इलियास सिद्दीकी, शिवानंद झळके, राजेंद्र स्वामी आदी उपस्थित होते. प्रास्ताविक कॉम्रेड युसुफ मेजर यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी पक्षाचे सर्व जिल्हा समिती सदस्य व लढाऊ कार्यकर्ते परिश्रम घेतले.
महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला नाही असं म्हणत नाही. काँग्रेसला पाठिंबा दिला, त्यांचं चिन्ह आता अठरा तारखेला दहा हजार लोकांना सकाळी साडेनऊला नॉमिनेशन भरताना जायचं आणि येत्या सहा महिन्यात विधानसभेची निवडणूक होईल, त्यावेळेला माझ्या छातीवर लाल झेंडा असेल तो कोयता तोडा असेल त्यावेळेला आपला चिन्ह कोयता तोडा असेल. या वेळेला जर कोयता तोडा जर निवडून आला, रेलनगरची सबसिडी दोन लाख तुमच्या खात्यावर मंजूर केल्याशिवाय कोरुतामध्ये ड्रेनेज आणि रस्त्याकरता शंभर कोटी आणल्याशिवाय आडम मास्तर गप्प बसणार नाही. म्हणून लढायला तयारी लागा आणि सगळ्याला सांगा, सोलापूर शहर हे मार्शल्याचं शहर आहे, सोलापूर शहर हे हुतात्म्याचं शहर आहे. या शहरामध्ये मोदी साहेबांचा, भारतीय जनता पक्षाचा, आर एस एसचा पराभव केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदेला आम्ही खासदार करू. विधानसभेत मी लढेन, दिल्लीमध्ये तुम्ही लढा, यांच्या पोटामध्ये भाकरी घाला, एवढीच अपेक्षा.
कामा नये, आपल्यामुळे इंडिया आघाडीचा उमेदवार पडता कामा नये, ही स्पष्ट भूमिका देश पातळीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने घेतलेली आहे आणि तीच भूमिका आपण महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचं पार्ट असणाऱ्या महाविकास आघाडीला आपण पाठिंबा दिलेला आहे आणि त्या महाविकास आघाडीचं काम आपण पूर्ण प्रयत्न करायचं. आपण आज या ठिकाणी मेळावा यासाठी घेतलाय, आपण इतर सर्कल लाचारी पत्करायची नाही, एक रुपयाची अपेक्षा आपण या निवडणुकीमध्ये ठेवायची नाही. आपला जो ध्येय आहे, आपला जो उद्देश आहे, तो उद्देश आपण करून घ्यायचं. आपण आपल्या पक्षाच्या वतीनं आपण जेवढ्या मतं देऊ शकतो ते प्रामाणिकपणे महाविकास आघाडीला द्यायचं. आणि ते सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार उभे आहेत, त्यांना आपण सांगितलेलं आहे की आगामी काळामध्ये.